सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाट्याला आली आहे. या जागेवर आम्ही विशाल पाटील यांना उमेदवारी दिली असून 2 एप्रिल रोजी 11 वाजता त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात येईल. सांगलीची ही जागा आम्ही जिंकण्यासाठीच लढवत असून काँग्रेस परवानगी घेऊनच विशाल पाटील हे स्वाभिमानीच्या चिन्हावर लढत असल्याचे खासदार राजू शेट्टी यांनी सांगलीतील पत्रकार परिषदेत म्हटले आहे. सर्व घटक पक्षांशी चर्चा झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. विशाल पाटील यांना जरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची उमेदवारी दिली असली तरी आमच्या ऊस दराविषयीच्या भूमिकेवर आम्ही ज्या त्या हो असं शेट्टी यांनी यावेळी म्हटलं आहे. विशाल पाटील हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बॅट चिन्हावर निवडणूक लढवतील. विशाल पाटील यांना बॅट चिन्ह मिळाल्याने सोशल मीडियावर आता त्या विषयावरून वॉर सुरू झाले आहे.
जे जातीवादी विचाराची, त्याचबरोबर फॅसिस्ट प्रवृत्तीचे, लोकशाहीला धोक्यात आणणारी ही जी मंडळी आलेली आहेत त्यांचा पराभव करणं या उद्दिष्ट, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत. त्यामुळं आपल्यामध्ये कटुता असता कामा नये. आपण सगळ्यांनी एक दिलानं या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. आणि म्हणून स्वाभिमानीला जी काही जागा द्यायची असेल ती जागा वादातीत असली पाहिजे. ही भूमिका आमच्या पक्षाची होती, आमच्या संघटनेची होती. आम्ही 13 जागेवर गेल्या 2 वर्षापासून तयारी केली होती, परंतु 2च जागा सुटतात म्हटल्यानंतर बाकी ठिकाणी आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याने कुठल्याही तक्रार केली नव्हती. निर्णय झाला म्हटल्यानंतर गेल्या 4-8 दिवसामध्ये जिथं जिथं मेळावे झाले, जिथं जिथं अर्ज भरण्याचा प्रक्रिया सुरू होती त्या त्या ठिकाणी स्वाभिमानीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झालेले होते. आणि त्यामुळे जर काँग्रेस पक्षामध्ये तशी काय अस्वस्थता असेल तर अजूनही आम्हाला ती जागा बदलून दिली तरी आमची काही हरकत नाही, अशी आमची भूमिका होती. आणि मग चर्चेनंतर आणि आमच्या मित्र पक्ष, घटक पक्ष असणाऱ्या, आघाडीतले घटक पक्ष असणाऱ्या सगळ्या मित्र पक्षांच्या स्थानिक आणि प्रदेश पातळीवरच्या नेत्यांच्या बरोबर, राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांच्या बरोबर प्रदीर्घ